नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येप्रकरणातील पळून गेलेल्या दोघांना गुन्हे शाखेनं अटक केल्याची माहिती समोर आली आहे. वनराज आंदेकर यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत 3 अल्पवयीनांसह 21 जणांना अटक केली आहे. आरोपीकडून 8 पिस्तूल, 13 काडतुसे, 7 दुचाकी मोटर देखील जप्त केली आहे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार सोमनाथ गायकवाड, शुभम दहिबाते आंदेकर यांची बहीण संजीवनी कोमकर, तिचा पती दीर भाचा यांच्यासह इतरांना अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर हत्या करण्यासाठी कोयते पिस्तूल पुरवणारा आरोपी संगम वाघमारे याला देखील अटक करण्यात आली आहे. त्यानंतर आता या घटनेनंतर पसार झालेला आरोपी सागर पवार आणि साहिल दळवी यांना गुन्हे शाखेच्या युनिट 1नं आणि खंडणीविरोधी पथकानं काल बुधवारी रात्री उशिरा अटक केली. त्याचबरोबर वनराज आंदेकर हत्या प्रकरणात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेला शिवम आंदेकर याच्या जीवाला धोका असल्याचं लक्षात घेऊन त्याला पोलिसांकडून संरक्षण देण्यात आलंय. रविवारी 1 सप्टेंबर वनराज आंदेकर यांच्यावर नानापेठ परिसरातील त्यांच्या घराजवळ पिस्तुलातून गोळ्या घालण्यात आला. त्याचबरोबर कोयत्यानं 24 वार करण्यात आले. या घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी शिवम आंदेकर यांच्यासोबत होता. हल्लेखोरांनी त्यालाही मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र थोडक्यात त्याचा जीव वाचला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.